राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील घरासमोर गोळीबार झाल्याची माहिती आहे. गुरुवारी मध्यरात्री बारा वाजून सदोतीस मिनिटांनी गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवरून येऊन गोळीबार केल्याचा धनंजय सावंत यांच्या सुरक्षा रक्षकाने दावा केला. घराबाहेर गोळीबार झाल्याचे पुरावे देखील सापडले आहेत. सुरक्षा रक्षकाने आंबी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या दौऱ्यात खंडेश्वरी प्रकल्पाच्या कामावरून वाद झाला होता. उद्धव ठाकरे गट आणि शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते सावंत गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये या कार्यक्रमात बाचाबाची झाली होती. त्यावेळी तेथे धनंजय सावंत हे उपस्थित होते. गोळीबाराला या वादाची किनार आहे का याचा पोलीस तपास सुरू आहे. गोळीबार कोणी केला माहिती नाही, पोलीस तपास सुरू आहे, अशी माहिती धनंजय सावंत यांनी दिली आहे. धनंजय सावंत हे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष देखील राहिले होते. ते आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे आहेत. त्यांच्या घराबाहेर गोळीबार कोणत्या कारणातून करण्यात आला याचा तपास पोलीस करत आहेत.